मराठा क्रांती मोर्चाचे वादळ मुंबईत दाखल. मुंबई आंतरवाली सराटीहून निघालेला लाखो मराठा बांधवांचा मोर्चा अखेर शुक्रवारी दिनांक 26 जानेवारी रोजी पोहोचला. आरक्षणासाठी निघालेल्या लाखो मराठा बांधवांचा मोर्चा अगदी शांततेत काढण्यात आला असून मुंबई CSMT परिसराला छावणीचे स्वरूप आले आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त सुट्टी असल्यामुळे CSMT परिसरात स्थानिकांची गर्दी दिसत नसून दुकाने, कार्यालय बंद आहेत. आंदोलनकर्त्यांना कुठलीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी बृहन्मुंबई प्रशासनाने घेतली आहे. मुंबई पोलिसांचा फौजफाटा सर्वत्र दिसत आहे. गर्दी टाळण्यासाठी ट्रॅफिक पोलीस विभागाने काही मार्गांमध्ये बदल केले आहेत. महाराष्ट्र सरकारसोबत सुरू असलेल्या आरक्षणाची ही लढाई मराठ्यांना काय देते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
जय शिवराय. मी कृष्णा पांडुरंग चिकणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर इथून सकल मराठा समाज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहेत. आपले मनोज जरांगे दादा पाटील हे आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला येणार आहेत. त्यांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी पूर्ण सकल मराठा समाज या ठिकाणी आझाद मैदानावर उपस्थित झालेला आहे. आणि माझी सरकारला हात जोडून एक विनंती आहे, 70 वर्ष आरक्षण तुमच्या बोच्याखाली ठुलं, जनतेला तुम्ही गहाळ ठुलं आणि तुम्ही कसं पश्चिम महाराष्ट्रातलं OBC certificate काढलं, अजित पवार कडे आहे, शरद पवार कडे आहे, बबन दादा कडे आहे आणि मराठा जनतेला तुम्ही अंधारात ठेवलं का? तर आमचे हात जोडून विनंती आहे, आमच्या मागण्या मान्य करा आणि आरक्षण देऊन आम्हाला गुलाल उधळून इथून आमच्या गावाकडे पाठवा, हीच आमची मराठा समाजाची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
भैयासाहेब कटारे, महाराष्ट्र माझा न्यूज, मुंबई.